16 फेब्रुवारी 2025च्या छत्रपती सेना आदर्श शिवजन्मोत्सव 2025च्या भव्य हिरकणी स्पर्धेला महिलांचा तुडुंब प्रतिसाद. नाशिक शहरात प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवसेना आदर्श शिवजन्मोत्सव पार्श्वभूमीवर महिलांसाठी भव्य हिरकणी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी महिलांचा प्रचंड प्रमाणात जल्लोष दिसून आला. या अशा वेगवेगळ्या स्पर्धेचं सूत्रसंचालन प्रगती देवरे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय मोनिका राऊत मॅडम, DCP Nashik शहर, माननीय मनजोत पाटील, विश्वस्त सप्तशृंगी देवी संस्थान वणी, माननीय सुनंदा गुलाबराव पाटील, मयूर पाटील उपायुक्त त्यांच्या आईसाहेब, तसेच मुख्यत्वे करून आपल्या सर्वांच्या आवडत्या आणि एक तडफदार नेतृत्व असणाऱ्या अश्विन नगर असोसिएशनच्या अध्यक्ष मोहिनी शेलार हे सर्व प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमास उपस्थित होते. शिल्पा सोनार, अध्यक्ष छत्रपती सेना शिवजन्मोत्सव समिती, पूजा खरे, महिला छत्रपती सेना शहर अध्यक्ष ॲडव्होकेट विद्या चव्हाण, छत्रपती सेना वकील आघाडी प्रमुख हर्षाली भोसले, नवीन नाशिक मुंबई नवीन नाशिक प्रमुख ममता शिंदे, मानवी शिंदे, तसेच छत्रपती शिवाजी छत्रपती सेना आदर्श शिवजन्मोत्सव समितीतील सर्व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. या भव्य दिव्य हेलीकडे स्पर्धेमध्ये 21 फूट बुरुज तयार केला गेला होता आणि सर्वात उंचावर एक घंटा होती. जवळपास 70 महिला स्पर्धकांनी यात भाग घेतला होता. पारंपरिक आणि सुंदर पेहराव करून या सर्व हिरकणी स्पर्धेत उतरल्या. प्रत्येक हिरकणीला या 21 फूट बुरुजवर चढून घंटानाद करून पुन्हा खाली यायचं होतं. अशा पद्धतीनं स्पर्धा खूपच छान जास्त रंगली होती. या हिरकणींची बुरुज चढताना किंवा उतरताना त्यांना कुठलीही इजा होऊ नये यासाठी एकूणच खूपच जास्त सुरक्षितता करण्यात आली होती. यासाठी तेथे ACME ॲडव्हेंचरच्या टीमला बोलवण्यात आलं होतं. या टीमनं सर्वच स्पर्धकांना विशेष सुरक्षित ठेवण्याची काळजी घेतली. संपूर्ण नाशिक शहरात या स्पर्धेविषयी आणि छत्रपती सेनाच्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाविषयी एकूणच खूप कौतुक होत आहे. आपल्या छत्रपती शिवरायांच्या जयंतीचं औचित्य साधून अशा सुंदर आगळ्या वेगळ्या स्पर्धेसाठी नागरिकांनी छत्रपती सेनाचे संस्थापक अध्यक्ष चेतनजी शेलार, कार्याध्यक्ष निलेश शेलार, शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्ष शिल्पाताई सोनार तसेच सर्वच पदाधिकाऱ्यांचे विशेष कौतुक व अभिनंदन केलं. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी संपादिका सौ गायत्री लचके.
कृपया सर्व हिरकण्यांनी सहकार्य करायचे आहे.
या ना. आज की जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
न्यायालंकार प्रौढ
या आता, या आता.
यांना सन्मानित.
करणार आहेत शिल्पाताई सोनार, अध्यक्षा, शिवजन्मोत्सव समिती 2025.
कसं राहतो तो वेळ महत्वाचा राहतो आपल्या लेडी. आपल्या आयुष्यात कार्यक्रम भरपूर येतात, पण लेडीजच्या कमी.
सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करायचे आहे, अभिनंदन करायचे आहे. येथे सत्कार सोहळा संपन्न हो आणि उजव्या बाजूला बसण्याचे सहकार्य करायचे आहे. कृपया सर्व हिरकण्यांनी सहकार्य करायचे आहे.
या ना आज की जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
न्यायालंकार प्रौढ प्रताप पुरंदर.
या आता, या आता.
हिरकणी आजही प्रत्येकाला प्रेरणा देते. यात संस्कृतीचा पुरता मर्यादित नाही. प्रमाणे हिरकणी गडाच्या कठीण कड्याचा विचार न तसेच दिव्य हा किल्ला, हा बुरुज सर करीत आहे. कृपया सर्वांनी अशा प्रकारे आपल्या आधुनिक युगाचा हिरकणी आपला बुरुज सर करीत आहे. अशा प्रकारे ताईंनी ही स्पर्धा पूर्ण केली आहे आणि त्यांचा रत्न किल्ला आपला जो बुरुज आहे तो सर करीत आहे. कृपया सर्वांनी त्यांचं मनोबल वाढवायचं आहे आणि ताईंनी आपला जो विजयाचा अंतिम टोक आहे पूर्ण करणार आहे आणि ताईंनी येथे ही स्पर्धा पूर्ण केलेली आहे. यशस्वी ताईंचा आपल्या हिरकणी आपली ही स्पर्धा सुरू करण्यासाठी सज्ज होत आहे. ताई वय वर्ष 27, पोटाला सुखद असा आधार दिलेला आहे. आधार आणि आपल्या विजयाच्या कडेला स्पर्श करून शीतल माळी, तितक्या लवकर तुम्हाला तितका जास्त छान पैठणी मिळेल.
अन वाहतो घाटू.
हा किल्ला, हा बुरुज सर करीत आहे. कृपया सर्वांनी अशा प्रकारे आपल्या आधुनिक युगाचा हिरकणी आपला बुरुज सर करीत आहे. अशा प्रकारे ताईंनी ही स्पर्धा पूर्ण केली आहे आणि त्यांचा तोल गेलेला आहे. ताई अगदी विचारपूर्वक पाऊल टाकत आहेत. ताई तोल सावरून पुन्हा यशाच्या मार्गी मार्गस्थ झालेल्या आहेत.
रुपाली देवकर, रुपाली देवकर ताई ही स्पर्धा पूर्ण करण्याच्या मार्गावर आहेत. अगदी यशस्वीरित्या त्या ही स्पर्धा चढत आहेत. आपला हा जो बुरुज आहे त्या पार करत आहेत. आपल्या विजयाचा घंटानाद करून त्या पूर्ण मार्गस्थ झालेल्या आहेत.
कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता.
रुपाली देवकर, रुपाली देवकर.
तो तेजाय तलवारी
यापुढील हिरकणी आहे पुन्हा ताईंनी आपल्या विजयाचा घंटानाद.